नमस्कार मंडळी, चला आणखीन एक नवीन दिवसाची नवीन सुरुवात करू. तर आजच्या दिवसाची सुरुवात आपण संध्याकाळपासूनच करायलोत, कारण आज तुम्हाला तर हे मंडप वगैरे बघून वाटलंच असेल काहीतरी कार्यक्रम आहे, पण हा कार्यक्रम म्हणजे मानसीची गॅदरिंग आहे. तर गॅदरिंगसाठी ही अशी मस्त पब्लिक जमा झालेली आहे. प्रत्येकाचे लेकरं स्टेजवर येणार आहेत. प्रत्येक आईवडिलाला उत्सुकता असते, कधी येणार आहेत, कधी येणार आहेत. तर त्याच्या अगोदर छान असं सूत्रसंचलनाची मॅडमनं वगैरे तयारी केली आणि तिथं छोट्या छोट्या मुलींना सांगत होते की मॅडम कसं करायचं, काय नाही सूत्रसंचलन वगैरे, आणि त्यांचं सांगत सांगत सुरू होतं. तर त्यानंतर आपले स्टेजवर सर्व प्रमुख पाहुणे गेलेले आहेत तिथं बोलवलेले. तर त्यानंतर आपले छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिराव फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना हार वगैरे मानवंदना करून, कोणत्याही कार्यक्रमाची सुरुवात ही दीप प्रज्वलित करूनच होत असते. तर इथं पण छान अशी दीप प्रज्वलित केली आणि त्यानंतर थोडेसे सरांनी त्यांचे मत व्यक्त केले आणि त्यानंतर आपल्या सरोदे सरांना पण मान दिला. सर, तुम्ही पण तुमचं म्हणणं काय ते थोडंसं दोन शब्दामध्ये व्यक्त करा, कारण तिकडं आपल्या चिमुकल्यांचा सगळा मेकअप उतरून जात होता. त्याच्यामुळं सरांनी आणि वगैरे सरोदे सरनं पण लवकर लवकर त्यांचे काय ते दोन शब्द उरकून घेतले आणि त्यांचं उरकणं झाल्याच्या नंतर छान अशी आपल्या श्रीरामांची एंट्री होणार होती तिथं. तर रामांच्या एंट्रीसाठी छोट्या छोट्या चिमुकल्या अशा छान सजून धजून खूप सुंदर आल्या होत्या. तर हे बघू शकता तुम्ही किती छान प्यारी प्यारी गुडिया राणी आहे तिथं. तर त्यानंतर छान फुलामध्ये आपले बजरंगबली, त्यानंतर राम, लक्ष्मण आणि सीता यांचं आगमन झालेलं आहे. आणि यांचं आगमन झाल्याच्या नंतर स्टेज असं एकदम गजबजून गेला आणि त्यानंतर त्यांचं स्वागत असं एकदम सुंदर केलं. कारण मला हे व्हॉइस ओव्हर घ्यावं लागायला आहे, कॉपीराईट क्लेम पकडते त्याच्यामुळं, नाहीतर एवढे सुंदर सुंदर गाणे आणि इतके छान छान डान्स होते की प्रत्येक व्हिडिओ घ्यावं आणि यूट्यूबवर टाकावं असं भरपूर इच्छा झाली. पण काय करणार आता, थोडंसं कॉपीराईट इश्यूमुळं मागं पुढं होतं आहे. तर किती सुंदर हे राम, लक्ष्मण, सीता तर एवढे भारी दिसायले. तर त्यानंतर आपलं बजरंगबली, त्यानंतर हे छोट्या छोट्या गुड्या राणी आणि सगळ्यात जास्त मजा प्ले ग्रुपमध्ये रुद्रांशनं घेतली. रुद्रांशला काय करावं काय नाही काय कळतच नव्हतं. इतका सुंदर तो डान्स करत होता आणि त्यांना डान्स दिला होता याड लाव याड लाव याड लागलं. आणि तिथं काही लेकरं रडतच थांबतेत, काही लेकरं डान्स करतेत आणि तिथं बबल्स होते छोटे छोटे, तर काही लेकरं डान्स सोडून देऊन ते बबल्स पकडायला गेले फोडण्यासाठी. तर अशा प्रकारे त्यांचा सुंदर असा डान्स झाला. त्याच्यानंतर हा दुसरा ग्रुप आला, तर हा नर्सरीचा आहे. तर किती क्यूट क्यूट दिसायला त्या मुली, कसल्या भारी, एकदम छान. आणि थोडंसं स्टेप विसरतील म्हणून ह्या मॅडम थोडंसं खालून त्यांना सांगत होत्या, गाईड करायला त्या. आणि त्यानंतर वेळ आली माझ्या राणीची. तर ही बघू शकता तुम्ही मानसी आणि मानसीच्या सोबत स्त्री आहे. तर यांचे कपल डान्स होते, मॅडमनं असं डान्स बसून दिला होता.
तर त्यांना काय करावं आणि काय नाही असं एवढं मन भरून करत होती. आणि थोडेसे पण लेकरं कोणतेच असे घाबरना गेले पब्लिकला बघून की खाली आई वडील बसलेत. उलट त्यांची स्माईल सुरू होती. थोडंसं डान्स करायचं, हसायचं, कोणी दिसले ओळखीचे की. आणि त्यांना ते कपल डान्समध्ये कसल्या भारी भारी स्टेप एक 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 लक्षात ठेवणं म्हणजे खरंच खूप मोलाची गोष्ट आहे. आणि प्रत्येक आईवडिलाचं स्वप्न असते की आपली लेकरं स्टेजवर जावे, स्टेजवर जावे. तर स्टेजवर जायलाच पाहिजे आणि प्रत्येक आईवडिलांनी त्यांना प्रोत्साहन दिलंच पाहिजे की बाळा जायचं असते. काही म्हणजे छोटे असल्यामुळं, काही घाबरल्यामुळं थोडेसे रडत असतात आणि काही एवढा एन्जॉय घेतात की त्यांना काय करावं आणि काय नाही हे असं सुचतच नाही. पण मला एक मानसीची खासियत वाटते की ती अजिबात घाबरतच नाही, कुठंही कुणाला बोलायचं असू किंवा स्टेजवर जायचं असू, काही पण नाही. तर हा समोरच किती सुंदर ते दोघंच म्हणून नाही, पूर्ण त्यांची टीमच एकदम एकाहून चढ एक, एकाहून चढ एक डान्स करायला येतं. आणि त्या लेकरांना सगळ्यात जास्त आवडली म्हणजे पाठीमागची LED. ज्यावेळेस त्यांना ते राऊंडमध्ये फिरायचं होतं त्यावेळेस त्यांनी एवढं छान करू लागले की त्यांना ते स्वतः बघायचं होतं म्हणून एकदम फास्ट फास्ट गोल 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 फिरायले ते. पण आता हे थोडंसं व्हिडिओ मोठा होते त्याच्यामुळं मी थोडं फास्ट स्पीडमध्ये घेतला आणि ते व्हिडिओला कॉपीराईट असल्यामुळं म्युझिक पूर्ण म्यूट करावं लागलं. पण खरंच एकदम सुंदर असं त्यांचा जुबी जुबी एक डान्स होता. परत असे 3 गाणे एकत्रच मिक्स करून म्युझिकमध्ये होते. तर खूप खूप छान आणि खरंच प्रत्येक आईवडिलांना लेकरं पाठवावी आणि लेकरांनी पण छान केलं त्याबद्दल त्या लेकरांचे बी आभारी. आणि म्हणजे त्या मॅडमनं पण एवढी सुंदर प्रॅक्टिस करून घेतली होती की काय बोलावं आणि काय नाही ते काही समजच नाही गेलं तिथं. तर त्यानंतर त्यांनी असे कपलचे फोटो वगैरे काढून घेतले, कारण त्यांना पण मेमरीज पाहिजे असतात ना. तर खूप सुंदर सुंदर असे फोटो काढून घेतले. त्यानंतर हा पण नर्सरीचाच ग्रुप आहे. त्यानंतर हे नर्सरीची पण वेगवेगळ्या टीममध्ये वेगवेगळ्या लेकरांना प्रत्येकाला 3-3 म्युझिक दिले होते. आणि पब्लिक बघू शकता तुम्ही किती आहे समोर आणि.